उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या करंजाडे नोड सेक्टर 3 येथील उद्यान विकास प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा शनिवारी 12 एप्रिल 2025 रोजी त्रिवेणीधाम मंदिर या ठिकाणी मोठ्या उत्सवात पार पडलाय. या सोहळ्याला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, करंजाडे सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुमारे 1 कोटी 74 लाख रुपये इतक्या निधीतून या उद्यानाचा विकास करण्यात येणार आहे. या अंतर्गत लहान मुलांसाठी खेळण्याची उपकरणे, जॉगिंग ट्रॅक, व्यायामासाठी साहित्य, बसण्यासाठी जागा तसेच हरित परिसर तयार करण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे करंजाडे परिसरातील नागरिकांना आरोग्यदायी आणि शांतमय वातावरण, वेळ घालवण्याची सोय होणार असून परिसराचा सर्वांगीण विकास साधण्याच्या दृष्टीने हा एक महत्त्वपूर्ण टप्पा असणार आहे. या उपक्रमासाठी प्रयत्नशील राहिलेले आमदार महेश बालदी व सरपंच मंगेश शेलार यांचे ग्रामस्थांनी विशेष कौतुक केले असून आगामी काळात अशा सुविधा आणखी वाढवण्यात येतील असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
करंजाडे येथील बहुप्रतीक्षित असा 2 एकर विस्तीर्ण जागेमध्ये होणाऱ्या करंजाड्यातल्या एवढ्या मोठ्या गार्डनच्या आजच्या भूमिपूजन सोहळ्याकरता उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, पनवेलचे धडाडीचे आमदार सन्माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब, ग्रामपंचायतीचे सरपंच मंगेशजी, उपसरपंच सागरजी, या विभागाचे आमचे अध्यक्ष समीर केणीजी, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते, मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो, की आज हनुमान जयंती होती, तारीख घाई झाली आहे आम्हालाही की गार्डनचं भूमिपूजन झालं तर काम सुरू होईल, कारण पावसाला अजून 2 महिने आहेत. 2 महिन्यामध्ये तो गार्डनचा कॉन्ट्रॅक्टर फार काम करू शकतो आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढे जाता येईल. त्याच्यामुळे या सर्व गोष्टी करत असताना गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी आपण या विकासाच्या मागे लागलो, एक एक विषय घेतलं. सर्वात पहिलं प्रशांत शेठ सिडकोचे चेअरमन झाले, पहिला जनता दरबार आपण करंजाड्यामध्ये लावला. सेक्टर 6 वगैरे मध्ये पाण्याचं दुर्भिक्ष होतं, ते पाण्याचं दुर्भिक्ष आपण मिटवलं. त्याच्यानंतर या इथल्या रस्त्यांची दुर्दशा होती, लोक फक्त व्हॉट्सअपवर रस्त्याचे फोटो टाकत होते, कोणी काय करत नव्हतं. पण साधारण 20 कोटी रुपयाचे रस्ते या करंजाड्यामध्ये अनेक वर्ष आता रस्त्याचं बघायला नको. मला पूर्ण माहिती आहे. मी आत्ताही येताना प्रशांत शेटना सांगितलं की हे गार्डन, एकही गार्डन नसणं ही एक चिंतेची बाब होती. मी सिडकोच्या एमडींना आम्ही परवाच्या दिवशी सांगितलं, म्हटलं we create city, नवीन शहराचे शिल्पकार, म्हटलं काय शिल्प बनवलं, गार्डन कुठे आहेत, लोकांना ग्राउंड कुठे आहेत, पाणी कुठे आहे, रस्ता कुठे आहे, या सगळ्याचं नियोजन कोण करते? तर मित्रांनो, सिडकोनी सिडकोचं प्लॅनिंग चांगलं केलंय.
पण त्यातले सर्व अधिकारी चांगले आहेत का? तर नाही. त्याचा फॉलोअप आपण करून करून घ्यावं लागतं. आज रस्ते रुंद आहेत, चांगले आहेत, पण ते चांगले मेंटेन करणं, आता या ज्या ज्या सेक्टरमध्ये जी जी गार्डन टाकली आहेत ती करून घेणं ही लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे, सरपंच म्हणून यांची, आणि आम्ही ती त्याच्या फॉलोअपमध्ये आहोत. आता येताना आम्ही त्या दुधेंच्या बिल्डिंगच्या समोर जे कंजेशन होतं कायम, मी आत्ताच सांगितलं की आपण आता पुढच्या आठवड्यामध्ये इंजिनिअरिंगला लावतोय, त्या ठिकाणी मोठं सर्कल व्हायला पाहिजे आणि मग त्या ठिकाणी मध्ये कारंजा असेल किंवा करंजाड्यामध्ये शिरताना एक
आमदार महेश बालदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्यांना मिळो या सुद्धा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं तर आपल्या समोर या ठिकाणी जे संकल्प चित्र आहे आणि आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यात मोठं असं एक गार्डन या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळतंय. खरं तर सिडकोच्या या नोडमध्ये आपल्याला या ठिकाणी एक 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 सुविधा नव्यानं निर्माण करून घ्याव्या लागत आहेत आणि मला आनंद आहे की आमदार महेश बालदीजी हे उलवा नोड असेल, द्रोणागिरी नोड असेल, हे आपलं करंजाडे नोड असेल, या सर्व नोड्समध्ये ज्या ज्या सुविधा या नव्या मुंबईमध्ये आहेत, ज्या ज्या सुविधा या खारघरपासून अन्य ठिकाणी ज्याला विकसित शहर म्हणू त्या ठिकाणी आहेत, त्या सगळ्या सोयी सुविधा या माझ्या करंजाड्यामधल्या लोकांना मिळाल्या पाहिजेत याच्यासाठी त्यांचा आग्रह असतो आणि त्या मिळवून घेण्यामध्ये ते सातत्यानं यशस्वी होत आहेत.
आज तो दिवस आलेला आहे, त्याबद्दल मी आमदार महेश बालदी साहेब, आमदार प्रशांत शेट्टी यांचे खरोखर मनापासून आभार मानतो. आपण सतत पाठपुरावा करत होतो. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा इलेक्शन निवडून आले आमदार बालदी साहेब, त्यानंतर आमदार बालदी साहेब नेहमी मला विचारत असायचे, गार्डनचं कधी होईल, गार्डनचं कधी. जेव्हा जेव्हा भेटायचं आठवडा होतो तेव्हा विचारायचे, बा आता फाईल कुठे आहे, इथं इंजिनियरकडे, अकाउंटकडे आहे, म्हणजे सीकडे, सतत पाठपुरावा करत असायचे. नेहमी विचारत होते कधी होणार आहे, कधी होणार आहे. म्हणजे आपल्याला जिती प्रतीक्षा होती त्यापेक्षा प्रतीक्षा जास्त आमदार बालदी साहेबांना होती नेहमी. आणि खरोखर जेव्हा गार्डनचा झाला तर आपल्याला आनंद झाला, त्यापेक्षा 10 पटीने आनंद बालदी साहेबांना झाला. खरोखर मी बालदी साहेबांच्या मनापासून आभार मानतो. नेहमीच करंजाड्याच्या विकासासाठी आमदार बालदी साहेब, तसेच महेश बालदी, तसेच प्रशांत शेठ नेहमी पाठपुरावा करत असतात. आता करंजाड्यामध्ये आपले जेव्हा ग्रामपंचायत झाली भारतीय जनता पार्टी, तिथपासून विकास कामं झाली, रोडचा झाला, पाण्याचा विषय झाला, आता गार्डनचा, आता टाटाच्या समोर दोन गार्डन झाले. तसंच आपला उरण नायकाची ब्रिजचा प्रस्ताव होता, तोही नेहमी ट्रॉफिक होती. मागच्या टायमाला मिटिंगला मी आमदार साहेबांबरोबर चर्चा केली. साहेब बोलले आपण नगरपालिका आणि शुल्ककडे पाठपुरावा करून एक ब्रिज करू. मला साहेबांनी सांगितलं का काटकर साहेब आहेत ते नगरपालिकेचे, तर त्यांना कटेकर, तर त्यांना जाऊन भेट एकदा, त्यांनी कसा ब्रिज केलाय. तर त्याशी साहेब मी जाऊन बघूनही आलेलो. आपला मशानभूमी तिथून डायरेक्ट आपल्या टाटा पॉवरमध्ये एक मोठा असं भव्य दिवस ब्रिज होते आणि हे पाठपुरावा सर्व खरं आमदार महेश बालदी साहेब आणि प्रशांत शेठ मुलं होते. नक्कीच करंजाड्याचा विकास आज यांच्यामुळे होतो, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. नक्कीच 5 वर्ष आपल्याला अनेक अशी विकास कामं करून घेण्याची त्याची इच्छा आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.